आज कोणीच live होईना. आला एक जण कोणीतरी आता. वर दिसतंय काय? एक जण वाढला आताशी.
मला नाही माहित तुला कोणाकडे दिलता.
ए गबस.
घरात काही नाही नाही मिळालं बाय.
नमस्कार, live वर सर्वांचं हार्दिक स्वागत. चला, live वर स्वागत आहे सर्वांचं. काही प्रश्न विचारू शकतात आपण.
भाऊ गेला.
जय श्रीराम, जय श्रीराम. चला, लाईक करा, लाईक. चॅनलवरला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला. जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम. कुठून बोलताय आपण? जय श्रीराम भाऊ, कुठून बोलताय?
निफाड, निफाड, ठीक आहे, ठीक आहे, निफाड. हो, हो, निफाडवरून बोलताय होय. उद्या येणार आहे आम्ही नाशिकला उद्याला. चांदवड तालुका जो कार्यक्रम आहे बघा, त्या कार्यक्रमाला येणार आहे उद्याच्या चांदवडला. हो, चांदवडला येऊ राहिलं उद्या. राजूरचे आहेत का? हो, हो, राजूरपासून आपण जवळच आहे महाराज. राजूरपासून काही अंतरावर आहे आपण. राम राम मामा, हिंगणाचे झाड दाखवा. आता इथं live वर कुठं मामा हिंगणाचे झाड दाखवू? हिंगणाचे झाड आमच्या भागात नाहीये. खाली अकोले, संगमनेर इकडं आहेत. कोणतं गाव? तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, एकदरा गाव. मी मुक्काम पोस्ट एकदरा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगरमध्ये राहतोय. हो, चला लाईक करा, लाईक करा, लाईक वरती लाईक आहे बघा, लाईक बटन वरती लाईक करा. झाड भेटल्यानंतर एक व्हिडिओ टाका. बरं बरं, ठीक आहे. झाड भेटल्यानंतर एक व्हिडिओ टाकतो मी. झाड भेटल्यावर एक व्हिडिओ टाकतो झाडाचा. ठीक आहे. आंबी कोंबळण्याचे आहेत. हो, कोंबळणा काय जवळच आहे ना मग. काय मी एकदऱ्याच आहे. इथे कमेंट झाली. ठीक आहे, ठीक आहे. बघा, आपल्या live वर आहे की नाही, तुम्हाला एकदम अशी योग्य अशी माहिती, काही टोटके भेटतील. हा हा हा, चालते चालते. नमस्कार.
उद्या मॅडम दाखवत मला.
हे बघा, तुम्हाला मी चांदवडला कुठे येणार? चांदवडला बघा ते 20 मिनिटाची live दाखवते. चला बघ.
मला झोप आली आहे पण.
नमस्कार.
तो नमस्कार केला का ते कोण आपण निघून त्याला नमस्कार म्हणायचा. मग आले लगेच सात जण live वर.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण माऊली.
चला, एवढं काही पण लाईक करत नाही, लाईक करा. चला, लाईक करा, लाईक.
कपडे वाढून घेशाल का तुम्ही?
नमस्कार. तुमचा नंबर मिळेल का?